सुद्धा आलं का हो? पाहिली पुराणे धांडोळिली दर्शने, सगळा अर्क वेदांचा, शास्त्रांचा, पुराणांचा, तत्वज्ञानाचा सगळा अर्क शोधून काढला आणि सोप्या शब्दामध्ये संतांनी आम्हाला उपदेश दिले, संतांनी आम्हाला शिकवण दिली. फक्त म्हणाले आम्ही जो मार्ग दाखवलाय त्या मार्गावर आता चालायचंय. मार्ग दावून गेले आधी दयानिधी ते संत, तेणेची पंथे चालू जाता न पडेची गुंथा कोठे काही. अजिबात नाही, अडचण गुंथा सगळा संपून जाणार आहे आणि मग जीवन असं परमोच्च पदाला जाऊन पोहोचल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मनुष्य जन्माचं इप्सित काय आहे? तीन प्रकार अभ्यासकांनी सांगितले. मानवी जीवन हे कशा पद्धतीनं पुढे जातं? एकतर आपण अपूर्ण असतो, काही जण पूर्णत्वाला पोहोचलेले असतात आणि काही परिपूर्णत्वाला प्रवास केलेले असतात. अपूर्ण कुणाला म्हणायचं? ज्याला मी कोण याचीही जाणीव नाही तो अपूर्ण जीव. अपूर्ण आहे बरं का, जीवाला माहिती नाही मी कोण आहे. गर्भामध्ये असणारा आणि सोहम सोहम म्हणणारा जीव बाहेर आल्यानंतर कोहम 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 करायला लागतो आणि मीपणा इतका वाढतो, अहंता इतकी वाढते, मग त्याचा परिणाम असा होतो ही अहंता आम्हाला दुःखाला कारण ठरते, दुःखाकडे घेऊन जाते. जीवनातल्या आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि आत्यंतिक सुखाची जर प्राप्ती व्हायची असेल तर आम्हाला या जीवाला अपूर्णत्वाकडून पूर्णत्वाकडे प्रवास केला पाहिजे. अपूर्ण जीव आहे, पूर्ण कोण आहे? ज्याला मी कोण, ज्याला ब्रह्म कोण आहे किंवा ज्याचा अहंकार संपला त्यांना पूर्ण म्हणायचं. जे मुमुक्षुत्वाच्या पलीकडे गेले त्यांना पूर्ण म्हणायचं. आणि परिपूर्ण अवस्थेला पोहोचलेले आमचे सगळे संत की जे विश्वाकार झाले आणि ब्रह्मतदाकार वृत्तीला पोहोचले. प्रणोधन हुशरम आत्मा ब्रह्मत लक्ष उच्चते. म्हणजे प्राणाचं धनुष्य करायचं, आत्म्याचा बाण करायचा आणि ब्रह्म हे लक्ष साधायचं. आणि त्या ब्रह्मतदाकार वृत्तीला हा जीव पोहोचू शकतो का? गातो नाचतो आनंदे वेडा झालो मी तव छंदे, मला तुझं वेड लागले. जगाला नश्वर प्रपंचाचं वेड लागतं पण मला तुझं वेड लागले. मग ही धन्यता नाही का? हे चांगलं पण नाही का? भगवंत प्रसन्न व्हावेत आणि तुकोबरायांना सांगतात, तुकोबा काहीतरी मागा ना माझ्याकडे. महाराज म्हटले माझ्या वडिलांची मिराशी का देवा तुझी चरण सेवा, मी काय मागू? अरे तुझे चरण गहाण पांडुरंगा, तूच आमच्याकडे येऊन बसलायस 8 पिढ्यांच्या पूर्वीच विश्वंभर बुवांकडे आमच्या, मग आता तू मला काय देणार? तुकोबरायांचा हा विश्वास आहे बरं. तुकोबाराय तरी सुद्धा भगवंत सांगताय तुकोबा काहीतरी मागा. तुमच्या वडिलांनी बोल्होबांनी सुद्धा कधी काही माझ्याकडे मागितलं नाही, काहीतरी मागा ना, काहीतरी मागा.
बोल्होबा असे पांडुरंगासमोर उभे राहिले की देव खाली मान घालायचे आणि देवानी मान खाली घातली की तिकडून आईसाहेब विचारायच्या, का हो मान का खाली घातली? तेव्हा भगवंत म्हणायचे, बघितलं नाही का सावकार दारात आलाय. आणि सावकार दारात आला की कर्जदारांनी मान खालीच घालायची असते. हा नामाचा सावकार, काहीच मागायचं नाही, हे भक्ताचं खरं लक्षण आहे. आता बघा ना, म्हणजे देव जर आपल्या समोर उभा राहिला आणि आपल्याला म्हणला की माग बाबा काहीतरी, आपली तर यादी तयार आहे, माझी तर आहेच आहे, मी तर लोकसभेचं विधानसभेचं तिकीट मागीन. मगाशी बघितल्यापासून मलाही असं वाटायला लागलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मी ना डॉक्टर सावंत सरांचे मनापासनं विसाव्याला माऊली थांबतात, किती भाग्य आहे आपलं. आणि या भूमीचं बघा ना, ज्ञानोबारायांची पालखी इथं थांबते, पादुका इथं थांबतात, आपण दर्शन घेता, तृप्त होता. समाज जीवन ज्या वारीने समृद्ध केलंय, वारीमध्ये विटेवरचा देव वारीत भेटतो बरं का, विटेवरचा देव वाटेत भेटतो. म्हणून मगाशी आपण ऐकलं ना, कर्मे ईशू भजावा ही आपली परंपरा आहे. देवळातल्या देवासमोर कितीही जपजप्य केले पण तरी सुद्धा माणसातला देव जर आम्हाला दिसला. परवा एकाने विचारलं ना आळंदीमध्ये, म्हणले ताई खरंच या समाधीमध्ये किंवा खरंच या दगडात ज्ञानोबाराय आहेत का? मला तर राग आला होता खरं, पण म्हटलं असू दे, आपण छान शब्दात उत्तर देऊ शकतो. सत्यम वद पण प्रियम वद, नाही का? म्हणजे खोटं सुद्धा किंवा लागेल असं सुद्धा चांगल्या पद्धतीने आपण बोलू शकतो, कारण आम्ही पुणेकर माणसं आहे. मला कुणाची निंदा नाही करायची, पण त्यांनी मला असा प्रश्न विचारला तेव्हा मला राग आला. मी म्हटलं, तो म्हणाला खरंच या दगडात ज्ञानोबाराय आहेत का? म्हटलं आहेत, फक्त डोकं टेकवणारा दगड नसावा म्हणजे मिळवलं. आज आम्ही माणसातला माणूस आम्हाला दिसेना, मग पाषाणातला देव कधी दिसायचा? त्या पाषाणातल्या देवत्वाला माझ्या नामदेवरायांनी जाग केलं, उठवलं, हलवलं आणि रडले नामदेव महाराज. पांडुरंगा, माझ्या बाबांनी सांगितलंय तू जेवलास तर मला जेवायला मिळेल. मी बराच वेळचा तुझी वाट पाहतोय, मी किती वेळापासून तुझ्या इथं थांबलोय, पहाटे लवकर उठलोय, बऱ्या बोलानी जेव. माझी आई मला ओरडेल, माझे बाबा मला ओरडतील. 5 वर्षाचे होते विठुरायाचे प्रेम भंडारी संत शिरोमणी नामदेव महाराज. पांडुरंग हलेना बोलेना. एक क्षण असा आला, म्हणले देवा आता जर जेवला नाहीस ना तर इथं या पायरीवर डोकं आपटून जीव देईन. आणि गाभाऱ्यातनं मूर्तीतनं आवाज आला, नामया अरे दगडाचा देव कधी जेवतो का रे? नामदेव महाराज म्हणाले दगडाचा देव कधी बोलतो का रे? बोललास साठून पुसून स्वच्छ कर म्हणाले. सामर्थ्य असं होतं की दगडातल्या करावं, दिवस रात्र त्या भावामध्ये राहावं.
कारण कीर्तनाच्या सुखे सुखी होय देव पंढरीचा राव संगी आहे. कथा सुख करी, कथा मुक्त करी. तुका म्हणे कथा देवाचेही ध्यान समाधी लावून उभासे. अहो, कीर्तनात फक्त आपण असतो नाही, जिथं जिथं कीर्तन असतं तिथं तिथं देव असतो. म्हणून मी म्हटलं चपला काढा. कीर्तनामध्ये पांडुरंग असतो श्रोते हो, असतो. तो नुसता नाही, तो ध्यान लावून उभा राहतो, तो समाधीत राहतो. कारण ही गादी आजची नाही, अनादी काळापासूनची हिला परंपरा आहे. या गादीचं अधिष्ठान थोडं थोडकं श्रेष्ठ नाहीये. मग अशी महाराज म्हणाले ना, महिलांना आत्ता अधिष्ठान, आता कुठे महिलांच्या कीर्तनाबद्दल किंवा याबद्दल चर्चा व्हायला लागली की अधिकार आहे किंवा नाही. पण हा अधिकार काही शेकडो हजार वर्षांपूर्वी गार्गी मैत्रेयी सारख्या इथं विदुषी होऊन गेल्यात. आणि शेकडो हा इकडून टाळ्या आल्या हे जास्त महत्वाचं, त्या इकडून यायला पाहिजे होत्या. खरं सांगू का ताई, मी खोटं बोलत असेल किंवा चुकत असेल तर सांगा. तसं म्हटलं तर घरात सुद्धा आपलाच आवाज असतो की नाही? तुम्ही हो म्हणा बरं आता. हा असतो की नाही? हो म्हणा. मग सगळ्या क्षेत्रामध्ये आज आणि आदिशक्तीचं प्रतीक असलेला माझा महिला वर्ग, माझा भगिनी वर्ग, मला प्रचंड कौतुक आहे, प्रचंड आदर आहे. त्यामुळे त्या टाळ्यांचा मी जास्त सन्मान करते आपल्याकडून आलेल्या. कारण आज आम्हाला परंपरा आहे, आम्हाला जनाबाईंची परंपरा आहे, आम्हाला मुक्ताईंची परंपरा आहे. आमच्या सखुबाई होत्या, आमच्या कान्होपात्रा होत्या. एवढा अधिकार होता की पांडुरंग परमात्म्यानी समोर स्थान दिलं आमच्या कान्होपात्रेला, समोर स्थान दिलं. इतकं जीवन का हो? कारण संतांच्या पावलावरनं चालण्याची अतिशय सुंदर अशी वृत्ती. मानवी जीवन जर परिपूर्ण अवस्थेला व्हायचं असेल, परिपूर्ण कोण आहे? संत आहेत. आणि संत आम्हाला काय करतात? आपणा सारिखे करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागी. क्षणाचाही विलंब न लावता नुसत्या कृपा कटाक्षाने संतांची एवढी ताकद आहे की संत तुमच्या माझ्या जीवनामध्ये देव धावत येतो, देव गळामिठी देतो आणि स्पुंदून स्पुंदून देव रडतो. हे मी नाही सांगत, नामदेव महाराज सांगतात. तीही त्रिभुवनी नाही मज कोणी नामया. अरे मी एकटाय रे, म्हणून आपल्यासाठी नाही, देव बोलावतो, देव वाट पाहतो. 28 युगांपासून खऱ्या भक्ताची वाट पाहतो भाय ना पांडुरंग नामदेव. एकच काळी झाली चंद्रभागे वाळवंटी.
एकच काळी झाली चंद्रभागे वाळवंटी.
माझा ज्ञान राजा, माझा ज्ञान राजा, माझा ज्ञान राजा गोपाळासी लाया वाटी. नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी.